लहुजी.
जय
जय लहुजी मॅडम.
जय लव.
जय लहुजी. जय लहुजी. आज एक जून दोन हजार पंचवीस रोजी मी ॲडव्होकेट Vikram Gaikwad आणि नीताताई खुडे खिंडीपाडा भांडूप वेस्टमध्ये सन्माननीय दादासिंग जाधव यांच्या निवासस्थानी आहोत. त्यांची मुलगी मयुरी आत्ताच पास झालेली आहे दहावीची एक्झाममध्ये आणि तिने एटी पर्सेंट परीक्षेमध्ये मिळवलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी हितगुज करणार आहोत. तर प्रथम आपण त्यांच्या वडिलाकडे येऊया. जाधव साहेब, आपण ह्या मुलीला शिकवताना तुमच्या मनात काय होतं? हिला दहावी पास करताना काय काय आपण नियोजन केलं होतं?
जय लहुजी.
जय लहुजी.
मी दादासिंग जगदनसिंग जाधव. माझ्या मुलीला शिक्षण घेताना माझी फक्त एवढीच इच्छा आहे की त्यांनी मोठं अधिकारी व्हावं आणि मला विश्वास आहे तिच्यावरती. अत्यंत माझ्यापेक्षाही जास्त विश्वास माझ्या मुलीवरती आहे. शंभर टक्के ती येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजामध्ये एक I S officer म्हणून निश्चित आपणा सर्वांना दिसेल.
तुमचा व्यवसाय काय आहे? तुम्ही पूर्ण कुटुंब चालवताय, आपला व्यवसाय काय आहे आपला?
मी रिक्षा चालक आहे आणि माझा उदरनिर्वाह
ओके.
त्याच्यावरती माझा परिवार चालतो.
ओके ओके अभिनंदन साहेब आपलं, आपलं मयुरीचं, तिच्या आईचं. तर आपण आता मयुरीकडे येणार आहोत. तर मयुरी, जय लहुजी.
जय लहुजी.
आता तुला ही परीक्षा पास करताना तू कशी तयारी केली आणि ही घरचे वातावरणामध्ये जेवढ्या काही अडीअडचणी आल्या तू कशा दूर केल्या?
कशा दूर केल्या? माझा अभ्यास म्हणजे मी सकाळी जेव्हा उठायचे तेव्हा मी घरामध्ये म्हणजे काम वगैरे झालं की नंतर मग दुपारी तीन वाजता जेव्हा मी अभ्यास करायला बसायचे तर मी तो सहा वाजेपर्यंत माझा अभ्यासावर पूर्ण वाचन, फोकस वगैरे असं लिखाण वगैरे सगळं कंप्लीट करायचे आणि मग त्याच्यानंतर संध्याकाळची जी कामं असतात ती करून आणि मग वापस संध्याकाळी रा रात्री अभ्यास करायला बसायचं आणि मग रात्री वापस जेवण वगैरे झाल्यावर रात रात्री मग झोपून वापस सकाळी तसंच दिनचर्या होता. आणि मग नंतर माझं शिक्षण दहावीचं गावी झालं, माझ्या मावशीच्या गावी. मी दोन महिने अगोदरच एक्झामच्या गावी गेले होते माझ्या मावशीच्या इथे आणि तिथेच मी माझा एक्झाम दिली दहावीची.
खूप छान. तुमच्या पुढचे काय अपेक्षा आहेत तुला? आता ते दहावीमध्ये एटी पर्सेंट मिळालेले आहेत, कोणत्या शाखेकडे जाणार आणि त्यानंतर तुझे कोणता प्लॅन आहे पुढे की आपल्याला काय करायला पाहिजे म्हणून?
तर माझे दहावी एटी पर्सेंटेजनी मी आता पास झाले आणि त्याच्यानंतर मी कला शाखेकडे वळायचं म्हणजे ठरवलं आहे माझं मत. जसे की मला माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट करून बी एची डिग्री घेऊन मला यू पी एस सीची एक्झाम द्यायची आहे आणि I एसची पोस्ट मिळवायची आहे तेवढंच.
बरं, ठीक आहे. मयुरी, आपण एटी पर्सेंटना एस एस सी पास केलेली आहे आणि आपलं स्वप्न आहे की आपण यू पी एस सीची एक्झाम देऊन I P S अधिकारी बनावं आणि समाजाची सेवा करावी, देशाची सेवा करावी. आपलं हे स्वप्न निश्चितच पूर्ण होईल. मातंग समाज संघाच्या वतीनं तुला हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
जय लहुजी.